Raj Thackeray Maharashtra चे फायर ब्रँड नेते. Raj Thackeray जितके चर्चेत असतात तितकंच त्यांचं निवासस्थान असलेलं कृष्णकुंजही चर्चेत असतं. पण अनेक वर्षांपासून राहत असलेलं घर Raj Thackeray आता सोडणार आहेत. हो, आम्ही खरं बोलतोय. Raj Thackeray लवकरच कुटुंबासह नव्या घरी राहायला जाणार आहेत. ते घर नेमकं कुठे आहे आणि कसं आहे हेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहोत. तर दिवाळीच्या पाडव्यानिमित्त Raj Thackeray नव्या घरामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. अद्याप या घराला नाव देण्यात आलेलं नाही, पण कृष्णकुंज शेजारील 5 मजली इमारत हे Raj ठाकरेंचं नवं घर असेल. Raj Thackeray सहकुटुंब या नव्या घरामध्ये गृहप्रवेश करणार आहेत. यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. Raj Thackeray यांचं नवं घर नेमकं कसं असणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Raj Thackeray यांच्या या 5 मजली इमारतीत पहिल्या मजल्यावरती समिती कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच याच इमारतीमध्ये कार्यालय सुद्धा असेल. पक्षाच्या बैठका, भेटीगाठी इथंच आयोजित करण्यात येतील. इतर मजल्यावरती ठाकरे कुटुंबाच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व सोयीसुविधांनी सज्ज असलेल्या या घरामध्ये भव्य ग्रंथालय सुद्धा उभारण्यात आलंय. Maharashtra मध्ये बड्या नेत्यांचे आणि त्यांच्या बंगल्यांचे नाव सर्व कार्यकर्त्यांसाठी परिचयाचं आहे. शरद पवार म्हटलं तर सिल्वर ओक, गोविंदबाग, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे म्हटलं तर मातोश्री, तसं Raj Thackeray म्हटलं तर कृष्णकुंज. पण आता Raj ठाकरेंची ही ओळख बदलणार आहे. एखाद्या सणानिमित्त प्रत्येकजण काही ना काही नवीन घेण्याचा अथवा नवा संकल्प बनवत असतो. कोणी घर घेतं तर कोणी गाडी घेतं. सणासुदीच्या काळामध्ये शुभारंभ करण्याचा सगळेच प्रयत्न करतात. दादर इथल्या कृष्णकुंजचं नाव काढलं तर आपोआप मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं निवासस्थान समोर येतं. Raj Thackeray आणि कृष्णकुंज हे जणू समीकरणच बनले. पण Raj Thackeray यानंतर नव्या घरातून राजकीय वाटचाल सुरू ठेवणार आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये मनसेची राजकीय वाटचाल तशी जेमतेमच आहे. मनसेला नवी उभारी देण्यासाठी Raj Thackeray प्रयत्नही करत आहेत. आता हे नवं घर त्यांच्या प्रयत्नांना किती यश देत आहे याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचं मत लिहून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. राजकीय बातम्या आणि घडामोडींसाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.